आज या ठिकाणी होमिओपॅथी डॉक्टरांसाठी जे डॉक्टर बाहुबली डॉक्टर बाहुबली शाह सर यांनी जे आमरण उपोषण या ठिकाणी पुकारलं आहे, आज त्या उपोषणाला राष्ट्रवादी डॉक्टर सेल शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं, ईशान्य मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आम्ही होमिओपॅथी असोसिएशन यांना पूर्णपणे पाठिंबा देत आहोत. आणि आणि या ठिकाणी मा- स- सर्वांची मुख्य मागणी आहे की जे सीसीएमपी एक वर्षाचा कोर्स प्रत्येक होमिओपॅथी डॉक्टरला कंपल्सरी केला आहे तो रद्द करण्यात यावं आणि त्यासोबतच एमएमसी अंतर्गत होमिओपॅथी डॉक्टर यांचा समावेश करण्यात यावं. तर याच गोष्टीच्या डॉक्टरांच्या मागण्यांसाठी गेले तीन दिवस झाले मी विधान भवनावरती धडक देत आहे. आणि त्यामुळे डॉक्टरांसाठी मागणी मुख्य म्हणजे जे आयुष डॉक्टर आहे, बीएमएस, बीएचएमएस, बीएमएस, कोणतीही पॅथी असो, सर्वांना सारखं अं, सारखं न्याय मिळावा. कोण एमबीबीएस डॉक्टर, कोण बीएमएस डॉक्टर, कोण बीएचएमएस, कोण बीएचएमएस डॉक्टर, सगळ्या पॅथी सारखे आहे. सगळ्यांचं उद्दिष्ट एकच असतं, रुग्णांना व्यवस्थित करणं, रुग्णांना ट्रीट करणं, त्यांना चांगल्या दर्जाचं स्वस्त दरामध्ये उपचार करणं. आणि या गोष्टीसाठी गेले तीन दिवस झाले विधान भवनामध्ये घुसून धडक देऊन त्या ठिकाणी डॉक्टरांच्या न्याय हक्कांसाठी, त्यांच्या समस्याचं निवारण करण्यासाठी डॉक्टर मतदारसंघ हे विधान परिषदेवर स्थापन झालं पाहिजे पाहिजे. तर ही मागणी घेऊन गेले तीन दिवस झाले धडक देतोय आणि जोपर्यंत अधिवेशन चालू असणार आहे तोपर्यंत मी विधान भवनामध्ये धडक देणार, डॉक्टरांचा मतदारसंघ स्थापन करून राहणार. राज्य शासनामध्ये, महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये बीएमएस, बीएचएस, बीएमएस डॉक्टर यांची भरती झालीच पाहिजे. धन्यवाद.
ओके, विक्रोळी कांजूरमार्ग पवई जी पी असोसिएशनचा प्रेसिडेंट म्हणून मी आज इथे उभा आहो आणि ह्या बी एच एम एस डॉक्टरांच्या ह्या सपोर्टसाठी आम्ही सगळे इथे जमा झालेलो आहेत. इथे आमचे बरेच B H M S doctors आहेत, तर त्यांच्या सपोर्टसाठी आम्ही इथे आलो आहे. तर B U M S, B H M S, B M S, any pathy, right to practice हे आमचा उद्देश आहे. सगळ्यांना इक्वल राईट्स भेटायला पाहिजे. Right to practice and the freedom to practice, that is our motto. One team, one voice. Vikhroli Kanjurmarg Powai G P association. धन्यवाद.
विक्रोळी कांजूर पवई असोसिएशनचे सर्व मेंबर लोकांचा मनापासून आभार. अ, जरी होमिओपॅथी डॉक्टरांसाठी असलं तरी आयुर्वेदिक पण डॉक्टर सगळे हजर राहिले आमच्यासाठी, हे त्यांचं खूप कौतुक आहे. तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार.
महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्रातील ग्रामीण जनतेची, महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील जनतेच्या आरोग्याची समस्या ओळखून दोन हजार चौदा येथे दोन हजार दोन्ही विधानभवनामध्ये तो एक कायदा बनवला, ज्या कायद्याअंतर्गत जे होमिओपॅथिक डॉक्टर्स आहेत, जे ग्रामीण भागामध्ये, जे दुर्गम भागामध्ये आरोग्यसेवा पुरवतात, त्यांच्यासाठी एक वर्षाचा सी सी एम पी नावाचा कोर्स स्ट्रक्चर केला गेला. शासनाने बघितले की बी एच एम एस आणि एम बी बी एस येथे यांना जवळपास सर्व विषय सारखे आहेत, फक्त एका विषयाचा फरक आहे, तो म्हणजे फार्मॅकॉलॉजी. मग त्यांनी आम्हाला एक वर्षाचा फार्मॅकॉलॉजीचा कोर्स ते ते पण कुठे एम बी बी एस कॉलेजमध्ये एक वर्षाचा कोर्स हे फार्मॅकॉलॉजी, एम डी फार्मॅकॉलॉजी डॉक्टरांमार्फत शिकवला गेला. आम्हाला प्रात्यक्षिकं दिले आणि तो एक वर्षाचा कोर्स जो आम्ही सर्व सी सी एम पी डॉक्टरांनी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून पूर्ण केला. त्याच्यानंतर आम्हाला सी सी एम पीचे प्रमाणपत्र देण्यात आले, त्याची एक्झाम घेण्यात आली, ते पूर्ण प्रत्येकाची तोंडी परीक्षा घेण्यात आली, लेखी परीक्षा घेण्यात आली. त्याच्यानंतर आम्हाला नाशिक विद्यापीठातून, नाशिक आरोग्य विद्यापीठातून एक वर्षाचा सी सी एम पीचा सर्टिफिकेट कोर्सचा प्रमाणपत्र देण्यात आले आणि त्या प्रमाणपत्रामध्ये कायद्यामध्ये असे लिहिलेले होते की हा कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला एम एम सीचं रजिस्ट्रेशन केलं जाईल आणि त्याच्यानंतर तुमच्या आर एम पीची डेफिनेशन पूर्ण होईल व तुम्हाला ॲलोपॅथिक प्रॅक्टिस प्र करण्याची आम्ही परवानगी देण्यात येईल. पण ही परवानगी जी शासनाने दिली आणि एम एम सीची आमची नोंदणी सुरू झाली, त्याच्याबद्दलचे नोटिफिकेशनसुद्धा निघाले, पण I am एने याला विरोध केला व त्यांनी कायद्याला एक स्थगिती दिली. त्याच्या विरोधात आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत आणि निश्चितपणे मुख्यमंत्री साहेब आमचं आमच्या होमिओपॅथिक डॉक्टरांची, जे आम्ही गरिबांचे डॉक्टर आहोत, जे दुर्गम भागामध्ये प्रॅक्टिस करतो, आमच्या सर्व डॉक्टर लोकांचं म्हणणं ऐकतील आणि आम्हाला योग्य न्याय देतील. धन्यवाद.
Practice, freedom of practice, सबको आजादी मिलनी चाहिए, प्रैक्टिस करने की आजादी मिलनी चाहिए. Right to practice, freedom of practice, every doctor's right. पांच साल पढ़ने के बाद कोई डॉक्टर घर में बैठे कैसे चलेगा? पांच साल के बाद भी राइट टू प्रैक्टिस अगर नहीं मिलेगा तो कौन इसका जिम्मेदार है? पांच साल का अपना करियर दाव पे लगाने के बाद भी अगर राइट टू प्रैक्टिस नहीं मिलता है तो फिर क्या फायदा है डॉक्टरी डिग्री का? Right to practice, right to freedom. Thank you, धन्यवाद.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.